पुण्यातील गर्भश्रीमंत बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवालच्या मुलाने दारूच्या नशेत पुण्यातील कल्याणीनगर भागात दोघांना चिरडून मारले होते. यानंतर अल्पवयीन आरोपीला चोप देत पोलिसांच्या हवाली केले होते. हे प्रकरण येरवडा पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर मध्यरात्रीच वडगाव शेरीचे अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे पोहोचले होते. यावर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. टिंगरे पोलीस स्टेशनला आले होतं. पुण्यातील गर्भश्रीमंत बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवालच्या मुलाने दारूच्या नशेत पुण्यातील कल्याणीनगर भागात दोघांना चिरडून मारले होते. यानंतर अल्पवयीन आरोपीला चोप देत पोलिसांच्या हवाली केले होते. हे प्रकरण येरवडा पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर मध्यरात्रीच वडगाव शेरीचे अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे पुण्यातील गर्भश्रीमंत बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवालच्या मुलाने दारूच्या नशेत पुण्यातील कल्याणीनगर भागात दोघांना चिरडून मारले होते. यानंतर अल्पवयीन आरोपीला चोप देत पोलिसांच्या हवाली केले होते. हे प्रकरण येरवडा पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर मध्यरात्रीच वडगाव पोलीस आईला काय चाललंय यार. पुण्यातील गर्भश्रीमंत बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवालच्या मुलाने दारूच्या नशेत पुण्यातील कल्याणीनगर भागात दोघांना चिरडून मारले होते. यानंतर अल्पवयीन आरोपीला चोप देत पोलिसांच्या हवाली केले गेले. हे प्रकरण येरवडा पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर मध्यरात्रीच वडगाव शेरीचे अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे पोलीस स्टेशनला पोहोचले होते. यावर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. टिंगरे पोलीस स्टेशनला आल्याचं त्यांनी सांगितलंय.
ही ही वारंवार ही प्रश्न उपस्थित होत आहे की माननीय आमदार महोदय जे पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह आहे ते पोलीस स्टेशनला आले होते का? ते पोलीस स्टेशनला आले होते ही it is a matter of record, it is a matter of fact, यामध्ये नाही. आता मी वारंवार सांगते, पोलिसांनी जी प्रकरण असतील नसतील, पोलिसांकडून जी कारवाई झाली ती कारवाई नियमानुसार आणि कायदेशीररित्याने होती, म्हणून त्यांचे वरून काही दिशाचे बदलला ही सांगणे संयुक्तिक नाही होणार. बरोबर आहे, यामध्ये दोन एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. आता काही काही लोक तीन एफ आय आर पण काही प्रसार माध्यमातून सोशल मीडियावर दिसत होता. बघा, फर्स्ट एफ आय आर जे सकाळी आठचे सुमारास दाखल झाला होता ते तीनशे चार अ I P सीचे दाखल झाला होता.
ही आहे फर्स्ट एफ आय आर. आता त्या केसमध्ये तीनशे चार कलम तीन तासानंतर वाढवण्यात आला होता, जेचे ज्यांच्याकडून गंभीरता त्या केसची वाढली होती. ती अंदाजन अकरा ते बाराचे सुमारास त्यामध्ये तीनशे चार लावण्यात आला होता. अशा प्रकारचे काही संभ्रम आहे की ही दोन एफ आय आर आहे, ही एक एफ आय आर आहे आणि ही सगळ्यांचे क्लॅरिफिकेशनसाठी त्याच दिवशी सकाळी लावण्यात आली होती. आउटरेज किंवा मीडिया आउटरेज किंवा पब्लिक आउटरेजची नंतर लावण्यात आली होती ही गोष्टी नाही आहे. ती त्याच दिवशी सकाळी फोरनूनमध्येच जे कालात लावली हो लावण्यात आली होती आणि त्याचे विस्तृत स्टेशन डायरी एंट्री आहे आणि त्याचेबद्दल विस्तृत कोर्टाला ते दिव त्या दिवशी दुपारी जे अर्ज करण्यात आला होता त्यामध्ये ती पण कलमची उल्लेख आहे. आता सेकंड एफ आय आर जे आपण म्हणते ती आहे जुवेनाईल जस्टिस ऍक्ट अंतर्गत, ज्यामध्ये फादरची रोल आणि पब ओनर्सची रोल आहे, जे सेवन्टी फाईव्ह आणि सेवन्टी सेवन जुवेनाईल जस्टिस ऍक्टमध्ये त्याचेवर ते जे प्रोव्हिजन्स आहे त्याचे उल्लंघन असल्यामुळे ती कलम लावून एक वेगळी एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. त्यामध्ये कोणताही गैर आहे किंवा अनुचित आहे हे नाही आहे. इनफॅक्ट अशा प्रकारचे कारवाई फादरवर आणि पब संचालकांवर प्रॉबेबली फर्स्ट टाइम किंवा बहुत ही फारशी कमी अशा ओकेजन असतील जिथे अशा प्रकारची कारवाई फादर ऑफ अ जुवेनाईल आणि पब संचालकांवर झालेली आहे.